मोफत प्रसाद बंद करण्याची सुजय विखे यांनी मागणी केलेली आहे. साईबाबांच्या मोफत प्रसादाला विखेंनी विरोध केलाय. प्रसाद वाटपामुळे भिकाऱ्यांची संख्या वाढल्याचा जावई शोध विखे पाटील यांनी लावलाय. राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या वक्तव्यानं नवा वाद निर्माण झालेला आहे. सबका मालिक एक असं ब्रीद वाक्य असलेल्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये अनेक वर्षापासून भाविकांना प्रसाद दिला जातोय. दररोज लाखो भाविक शिर्डीतील प्रसादालयामध्ये बाबांच्या प्रसादाचा लाभ घेतात आणि त्यासाठी शिर्डी संस्थाननं देखील मोठी यंत्रणा उभारली. मात्र विखेंनी भाविकांच्या श्रद्धेलाच तडा देण्याचा प्रयत्न केला. मोफत प्रसाद दिल्यामुळेच शिर्डीमध्ये भिकाऱ्यांची संख्या वाढल्याचा जावई शोध सुजय विखे पाटील यांनी लावलाय.
प्रसादालयामध्ये मोफत जेवण हे आपण बंद करावं, ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आणि ग्रामस्थांसमवेत मीटिंग घेऊन निश्चित आम्हाला आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही करणार, कारण की हा जो पैसा चाललाय हा पैसा जेवणासाठी न जाता, कारण की इथं कोणी गरीब नाही, दहा रुपयाचं जेवण प्रत्येक जण खाऊ शकतो.
भक्त पण देतो, लोकांची मागणी पण नाही, भक्त पण देतो ना.
तर त्या पैसे जे अन्नदानामध्ये जातात, दहा रुपये त्याला त्या अन्नदानातला पैसा आमच्या मुलींच्या मुलांच्या आणि मुलींच्या भविष्यासाठी तुम्ही खर्च करा.
शिर्डीत प्रसादाची प्रथा कशी आहे ती आपण पाहूया. भुकेलेल्यांना अन्न आणि निवारा द्या अशी त्यांची शिकवण होती. साईबाबा स्वतः भिक्षा मागून आणत होते. भिक्षेमध्ये आलेले अन्न एकत्र करून मोठ्या भांड्यामध्ये ते स्वतः शिजवत होते. शिजवलेल्या अन्नातून ते प्रत्येकाला आग्रहानं जेवू घालत. साईबाबांच्या जेवणाच्या भांड्यातील अन्न कधीच संपलं नाही अशी कथा सांगितली जाते. त्यांना भेटायला येणाऱ्या प्रत्येकाला ते एकत्र जेवायला बसून आग्रहानं खायला घालत. साईबाबांची ही शिकवण पुढे प्रथा बनली आणि शिर्डीमध्ये प्रसादालयाची निर्मिती झाली. आता दररोज हजारो साई भक्त प्रसादाचा लाभ घेतात. सुजय विखे यांच्या वक्तव्यानं साई भक्तांमध्ये असंतोष पसरलाय आणि हा भक्तांच्या आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. साईबाबांना लोकांनी पळीभर तेल दिलं नव्हतं, आता तशीच भावना निर्माण होत आहे असं सांगत धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या प्रदेशाध्यक्षांनी विखेंनी माफी मागावी अशी मागणी केलेली आहे.
धर्माची मूळ व्याख्या आहे की लोकांची सेवा करणं, लोकांच्या उपयोगी पडणं. आणि शिर्डी साई संस्थांकडे जर नियमित कोट्यावधी रुपयांचा निधी येतोय तर त्यातनं काही क्षुधेल्याला भुकेल्यांना अन्नदान होत असेल तर यात गैर काय आहे? मात्र यामध्ये सुजय विखे पाटलांनी मांडलेली भूमिका ही अत्यंत चुकीची, खेदजनक आणि निंदनीय आहे. त्याचं आम्ही समर्थन करत नाही. आणि त्यात त्यांनी असंही म्हटलं की देशभरातनं भिकारी त्या ठिकाणी येत असतात. होय सुजयजी, खरं तर आपला भिकारी हा शब्द चुकीचा आहे, खरं आपण भिक्षेकरी असं म्हटलं पाहिजे.
साई भक्तांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. साईबाबांनी गरीब भुकेल्यांसाठी सुरू केलेली ही प्रथा बंद करू नये अशी मागणी साई भक्तांनी केलेली आहे.
बाबांनी एवढं पहिल्यापासून जे सगळ्यांना भक्तांसाठी जे मोफत त्यांनी स्वतःहून जे करत होते ते चालू ठेवलं पाहिजे. पैसे कोणाचे घेऊन, सगळे गरीबच आहे. साईबाबांसमोर कोण मोठं नाही, कोण गरीब नाही, कोण श्रीमंत नाही, कोण काय नाही. त्यामुळे जे आहे ते सगळ्यांना फ्रीमध्येच मिळलं पाहिजे. साईबाबांचं जे कंटिन्यू चालू आहे ते हमेशा चालू ठेवावं अशी आमची इच्छा आहे सगळ्यांची.
मी प्रथम साई भक्त आहे आणि साईबाबांचा जो पूर्वीपासून विचार की आपण भंडारा म्हणजे अन्नदान करतोय, एखाद्याच्या मुखी जर अन्नदान मिळत असेल, साईबाबा स्वतः भंडारा करायचे, त्याच्यामध्ये पैसे कोणी दिले नाही दिले, आपण जर साईबाबांचं चरित्र वाचलं तर निश्चितपणे साईबाबा जमा करण्याकरता नव्हते. साई संस्थेला व्ही I P दर्शन असो, इतर माध्यमातून असो, आपल्याला भरपूर पैसे मिळतात आणि बाबांची कृपा एवढी आहे की कुठल्याही प्रकारची कमी शिर्डीत नाहीये. सगळ्या लोकांना आपल्या मनाप्रमाणे इच्छा आकांक्षा असतात त्या पूर्ण होतात. आणि हे गरिबांकरता त्यांनी जो प्रयत्न केलाय, हा त्यांचा योजना आहे, तर ती बंद करू नये, कारण सरकार सुद्धा पाच किलो आता अन्नधान्य मोफत वाटते हो, हे तर प्रसाद आहे.
साईबाबांच्या दर्शनाला जगभरातून लोक येतात आणि कोट्यवधींचं दान करतात. अन्नदान करणं हे योग्य असल्याचं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलं.
साई संस्थांच्या संस्थांना जगभरातून येऊन लोक एक श्रद्धेपोटी अनेक कोट्यवधीची देणगी सुद्धा देतात आणि त्या संस्थांनी जर एखादा चांगला उपक्रम हाती घेतला, येणारा भाविक कोण असतो? रोज जेवायला येणारा भाविक हा काय आंध्रामधून येऊन दुपारचं जेवण्यासाठी तर येत नसेल. म्हणून हे अन्नदान चांगलं चांगलं काम आहे आणि त्यासाठी पैसा लावून पैसे खर्च त्यांना पैसे घेण्याचं ते सांगणं मला वाटतं गैर.
सुजय विखेंना लोकांनी घरी बसवलंय, आता त्यांना लोकांना उपाशी ठेवायचंय का ते त्यांनी ठरवावं अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी दिली आहे.
तर काय आता काही बोला हो त्यांना, काय आता काय म्हणून लोकांनी घरी बसवलं ना एकदा, आणि चांगल्या घसघशीत मतांनी बसवलं ना.
सुजय विखे पाटील यांच्यावरती टीका झाल्यानंतरही ते आपल्या मतावरती ठाम आहेत.
माझा उद्देश एवढाच आहे की जेवणाच्या अन्नाला मूल्य मिळावं हीच त्यामधली इच्छा आहे आणि त्यामुळं मी याच्या होणारे फायदे तोटे या सगळ्या गोष्टींचा विचार करून माझं वक्तव्य केलं. यामध्ये कोणाचीही अवहेलना करण्याचा कुठलाही उद्देश नाही. साई भक्त हे आमच्यासाठी सर्वोपरी आहेत, कारण की साई भक्त आल्याशिवाय आमचा प्रपंच चालू शकत नाही, दुकानदारांचा प्रपंच चालू शकत नाही, म्हणून त्यांचं स्वागत आहे. पण या प्रक्रियेमुळे ज्या गोष्टी चुकीच्या घडतात त्याच्या विरोधात मी शंभर टक्के बोलणार आणि त्या विषयावर मी ठाम आहे.
साईबाबांचा प्रसाद हा भावनिक आणि श्रद्धेचा विषय असल्यानं राजकारण्यांनी अशा वक्तव्यांवरती स्वतःच अंकुश ठेवण्याची आवश्यकता आहे.
शिर्डी साईबाबांच्या दर्शनाकरता देशातून नव्हे तर परदेशातून देखील मोठ्या प्रमाणात भाविक हे शिर्डीला येतात आणि त्या साई भक्तांनी दिलेल्या देणगीतून साई संस्थांच्या मार्फत चालू असलेल्या प्रसादालयामध्ये मोफत अन्नाची सुविधा देखील उपलब्ध करण्यात आली आहे. भाविकांसाठी या मोफत अन्न वाटपावरती माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी हे मोफत अन्न बंद करावा, शिर्डीत भिकाऱ्यांचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे अशा प्रकारचं केलेलं वक्तव्य एका नवीन वादाला सुरुवात झाली आहे. सुजय विखे यांच्या या वक्तव्याविरोधात आता साई भक्तांमधून प्रतिक्रिया उमटत असून या अशा पद्धतीचं वक्तव्य करणं अयोग्य असल्याची प्रतिक्रिया अनेक साई भक्तांनी दिली आहे. या प्रकरणी राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सारवासारवी करत आपल्या या साई भक्तांना मोफत अन्न दिलंच पाहिजे, मात्र या ठिकाणी या साई प्रसादाचा वापर केवळ जेवण म्हणून होत आहे आणि ते जेवण वरती कुठंतरी त्याचा त्याचा नाश देखील होत आहे, त्याचा विपर्यास गैरवापर देखील होत आहे, त्याच्यावर देखील अंकुश असणं गरजेचं असल्याचं मत या ठिकाणी विखे पाटील यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर या सर्व प्रकरणात केलेल्या दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात केलेल्या स्टेटमेंट संदर्भात सुजय विखे यांनी खुलासा करीत मराठी भाषेतील शब्दांचे अनेक अर्थ निघतात आणि मी वापरलेल्या शब्दांचा विपर्यास होत असल्याची प्रतिक्रिया सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. दुसरीकडे अशा पद्धतीच्या वक्तव्यामुळे या ठिकाणी भ्रमनिरास किंवा रोष देखील उत्पन्न व्हायला सुरुवात झाली आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहिल्यानगर.
सुजय विखे यांच्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला. राधाकृष्ण विखे पाटील यांनी सारवासारव केलेली आहे. मुलाच्या वक्तव्यावरती वडिलांनी सारवासारव केली आहे.
म्हणून नियमावली जरी आपण काही करू शकलो, भक्तांना येणाऱ्या प्रसाद मोफत मिळाला पाहिजे. आता त्या ज्या भावनेनं ते त्यांनी मत व्यक्त केलं तो यासाठी होता की याच्यावर नियंत्रण कोणाचा नाही आहे. सुरुवातीला म्हटलं जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्या ठिकाणी येणारे भक्त कोणी असू दे त्याला मोफत महाप्रसाद मिळालाच पाहिजे, त्यात शंका नाही आहे. पण काहीतरी नियमावली करावं लागेल, परंतु शुल्क आकारण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तशा पद्धतीचं मी तशा पद्धतीनं प्रशासनाने ज्या साई भक्तांच्या वर्ग देणगीतून जो महाप्रसादाचं जे काम सुरू केलेलं आहे ते निरंतर चालू राहील.